आणि जवळजवळ 80 किलोमीटरचा प्रवास करून राहिलेलं 1 किलोमीटर मी करत आहे. वाह, मजा आ गया. खिंडीचं दर्शन आपलं झालेलं आहे. खिंडीचा इतिहास मी सांगणार नाही आहे, त्याचं कारण की गुड न्यूज, आपलं खिंडीवरती, पावनखिंडीवरती पुस्तक येते. सो ते पुस्तक नक्कीच खरेदी करा. 2025मध्ये आपण लॉन्च करणार आहे. आता आपल्याला झुणका भाकर मिळाली तर मस्त, विषय कट. बघू मिळते का, पैसे भेटले म्हणायचं झुणका भाकर भेटली तर. मस्त जेवण आपलं झालेलं आहे. झुणका आणि तीन तीन भाकर खाल्लेले आहेत. आपल्याला एक जात नाही तशी जनरली. आणि रेस्ट तशी मी घेतलेली नाही आहे. मी तसंच विदाऊट एनी रेस्ट बाहेर पडलो आहे, कारण की जो 17 किलोमीटर किंवा <clears throat> जो 9 किलोमीटरचा घाट आणि हा 17 किलोमीटरचा जो पॅच आहे टोटल, हा मी म्हणतोय आपण असेंडिंग चालू करावं, कारण की तेवढा वेळ वाचेल. आणि मलकापूरमध्ये एक चाय ब्रेक आणि रेस्ट आणि मग पुढं जाऊ शकतो, कारण की अंधार होण्याआधी जायचं आहे. सो चलो, 3 वाजून 15 मिनटं झालेले आहेत आणि मी आता इथं अणुस्कुरा घाट ते मलकापूर या रोडवरती आहे. माझी जर्नी जी आहे ती 77 ते 78 किलोमीटरची आहे, ज्यामध्ये कमीत कमी 50 किलोमीटर हा कच्चा रोड आहे. पुढच्या 3.25 तासामध्ये अंधार पडणार, 6:30 किंवा तिथून पुढं. सो अंधार पडण्याआधी मला जे हे आहे कच्चा जो पॅच आहे 50 किलोमीटरचा तो कवर करायचा आहे. लकीली नाही, त्याच्यामध्ये लक काहीच नाही. 3 तासामध्ये 50 किलोमीटर म्हणजे 15 किलोमीटर प्लस पर आवर. सो मजा तर येणार आहे. Let's see काय होते बघूया. सॅक आपण पुढे घेतलेले आहे, कारण की खांदे दुखत आहेत आता. But confidence is at next level. व्हिडिओच्या नादात जीव. 9 किलोमीटर जाताना मला लागले होते 1 तास 20 मिनिट आणि आता 20 मिनिटामध्ये मी तेच 9 किलोमीटर पास केलेलं आहे. वा. मलकापूर सोडून शाहूवाडीमध्ये पोहोचलेलो आहे. पन्हाळा किंवा कोल्हापूर इथून किती किलोमीटर आहे माहीत नाही.
4 वाजून गेलेले आहेत. It was the greatest chase जी मी आता केली आणि आता मी पोचलेलो नाही आहे. 7 वाजून गेलेले आहेत. थोड्या वेळात अंधार पडेल. हा, मोबाईलची बॅटरी लो आहे, पॉवर बँक विसरलेलो आहे. हा मेजर प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ करत नाही आहे मी. बट लय भारी वाटायला लागले वातावरण. सिटीमध्ये पोचलेलो आहे आपण. जवळजवळ 8 वाजायला आलेत, बट आता राहिलेले 12 ते 13 किलोमीटर राहिलेलं आहे. बट he journey dangerous आहे न पुढची. हा, कारण की पेडलिंगला काय त्रास होत नाही मला, पण बसायला जमत नाही आहे. तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आपल्याजवळ बॅटरी नाही आहे. हा, 15% वगैरे असेल. बघू पुढं काय होते, किती वेळ लागतोय. सकाळी हे राहिलेलं अंतर 1 तासामध्ये केलेलं होतं, पण आता काय 1 तासामध्ये होत नसतं हे. <laughs> इथून पुढं राहिलेले 11 किलोमीटर हे ह्याच लाईटमधून आणि गाडी नसेल तर अंधारामधून जावं लागणार आहे. सो मी यासाठीच बॅटरी वाचवली, कारण की इथून पुढं मी मोबाईलचा टॉर्च यूज करू शकतो. हा हा हा. लास्टचे काही किलोमीटर्स.
सो आपली जर्नी ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेली आहे, त्याचमुळे आपण व्हिडिओच्या शेवटाकडे आलेलो आहे. सकाळी मलकापूर ते पावनखिंड 17 किलोमीटरचं जे अंतर होतं त्याला जवळजवळ 2.75 तास लागले होते, कारण की मध्ये 9 तासाचा मोठाच्या मोठा घाट होता. सेम आत्ता चिखली पन्हाळा रोडवरून मधून आलो ना मी, सो चिखली ते माझं घर सेमच पॅच असेल, तेवढंच डिस्टन्स असेल कदाचित 17-18 किलोमीटर, आणि जवळजवळ एक 2 तास लागलेले आहेत. हा, सो सकाळी घाटमुळं वेळ लागला. आणि हे असं का लाईट का अशी दिसाली? आणि आत्ता जे आहे ते लाईक 162 किलोमीटर्स आपलं टोटल होणार आहे घरी पोचल्यानंतर. That is quite big thing, कारण की आत्ता मी प्रॅक्टिसमध्ये डेली ऑलमोस्ट मीन्स 70-80 किलोमीटरच करतो आहे. त्याच्यानंतर टूरवर गेलेलो होतो, सो तो 10 दिवसाचा गॅप प्लस हे म्हणजे प्लस हे काय I got just, so तो गॅप आणि डबल डिस्टन्स रोजच्यापेक्षा, त्यामुळं तेवढा वेळ लागला. सो असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Jijau, Jai Shivray, Jai Shambhuraje.